खरं तर असं म्हटलं जातं प्रेम जिवाळा आणि दुःख ह्या फक्त माणसामध्येच असतात पण मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातील नरवल तालुक्यातील छत्री गावातील ही घटना सगळं खोटं ठरवत आहे येथे घडलेली एक थरारक आणि फवनांनी भरलेली गोष्ट संपूर्ण गावाला हे लावून गेलेली एका शेतकऱ्याने आपल्या शेताची साफसफाई करण्यासाठी जे सी बी मशीन आणली होती मशीननं खोदकाम सुरू असताना जमिनीतील एका बिळाला धक्का ला, लागला आणि त्या बिळात राहणारा एक नाग मृत झाला पण त्याच वेळात असलेली त्याची सोबतीन नागिन गंभीररित्या जखमी झाली शरीराला दुखापत होऊन सुद्धा ती आपल्या जोडीदाराच्या मृतदेहाजवळ तशीच स्थिर उभी राहिली हल्लीसुद्धा नाही हे दृश्य इतकं भौनिक होतं की ते पाहून जेसीबी चालक देखील हादरून गेला त्याने काम तात्काळ थांबवलं आणि मृत नागाला बाजूला करून फेकण्यासाठी खाली उतरला पण नागिनने त्याला अडवलं ती फना काढून उभी राहिली आणि आपला जोडीदार शाबूत ठेवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न करत राहिली तिच्या डोळ्यात फक्त निराशा पण तरीही प्रेमर वेदना स्पष्ट दिसत होती ही बातमी बघता बघता वाऱ्यासारखी गावभर पसरली आणि त्या दृश्याला पाहण्यासाठी गावकऱ्यांची प्रचंड गर्दी झाली पण गर्दी असूनसुद्धा काही नागिन हल्ली नाही तिनं आपल्या जोडीदाराजवळ असण्याचा संकल्प सोडला नाही शेवटी शेतमालकाने सर्व मित्राला बोलवलं आणि नागिणीवर प्राथमिक उपचार केली आणि नंतर तिला जंगलात सोडून दिलं पण ती वेदना तो तो प्रेमाचा स्पर्श जो त्या नागिनीने मृत जोडीदारासाठी दाखवला तो सगळ्यांच्या काळजात खर करून गेला एक गोष्ट केवळ घटना नाही एक भावनांची लाट आहे की जे ते प्राणीसुद्धा प्रेम करतात त्याग करतात आणि दुःख अनुभवतात अगदी माणसासारखंच कधी कधी त्याहून देखील जास्त प्रेम प्राणी देखील करू शकत असतील तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्याला